नगरमध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीला वेग आला असून भाजपा समर्थकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचे वेध लागले आहेत. सावेडीतील निरंकारी भवनजवळच्या मैदानावर मोदींच्या सभेचं नियोजन सुरू असून पोलीस यंत्रणेनं सुरक्षेच्या दृष्टीनं तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी नगर शहरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचार सभा होणार असून त्या दृष्टीनं पोलीस प्रशासनाकडून सुरक्षा व्यवस्थेचं नियोजन करण्यात येत आहे. सावेडीतील निरंकारी भवनाजवळील मैदानावर सभेच्या दृष्टीनं तयारी करण्यात येत आहे. 3 दिवसांपूर्वी पोलीस अधिकाऱ्यांनी या मैदानाची पाहणी केली. मागील लोकसभा निवडणुकीच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नगरमध्ये सभा झाली होती. सावेडीतील निरंकारी भवनाजवळील मैदानातच ही सभा झाली होती. आता पुन्हा याच मैदानावर सभा घेण्याचं नियोजन भाजपकडून सुरू आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन गेल्या 3 दिवसांपासून सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टीनं नियोजन करीत आहेत. 15 ते 18 एप्रिल या दरम्यान एक दिवस सभा होईल. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक छेरिंग दोर्जे हे मंगळवारी नगरमध्ये आले. त्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं मंगळवारी रात्री पोलीस अधीक्षक ईशू सिंधू आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सूचना केली आहे. याचबरोबर नगर शहरातील केडगाव मैदान, गुलमोहर रोडवरील मैदान, क्लेरा ब्रुस मैदान, रेसिडेन्शियल हायस्कूल मैदान या ठिकाणी इतर ठिकाणी मंत्री, इतर राजकीय नेते यांच्या सभा होतील. या दृष्टीनं पोलीस सुरक्षा नियोजन करत आहे. Mahanagar news bureau, Ahmednagar.